नमस्कार मित्रांनो, एम पी एस सी अंतर्गत S T I group B पदासाठी जाहिरात आली होती बघा. दोन हजार चोवीसमध्ये मेन्सचा रिझल्ट डिक्लेअर करण्यात आलेला आहे. तात्पुरती सिलेक्शन यादी दोन जाहीर झालेले मित्रांनो. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण सविस्तर डिटेल्स बघणार आहे, तर व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघा. बघू शकता, महाराष्ट्र पब्लिक सर्व्हिस कमिशन म्हणजेच एम पी एस सी अंतर्गत ग्रुप बी पदासाठी non gazetted S T I या पदासाठी जाहिरात आली होती बघा दोन हजार चोवीसमध्ये. तर तात्पुरती निवड यादी जाहीर करण्यात आलेली आहे सेकंड. तर बघू शकता कधी जाहीर झालेले, चौदा अकरा दोन हजार पंचवीसला तात्पुरती निवड यादी जाहीर करण्यात आलेली आहे. बघू शकता खाली roll number, candidate full name, category, remark आणि मार्क. तर तुम्ही यादीत नाव तुम्ही चेक करू शकता. एकूण कॅन्डिडेट कॅन्डिडेट किती आहे बघू शकता मित्रांनो. बघा, दोनशे नऊ कॅन्डिडेट आहेत. तुम्ही यादीत कन आपलं नाव चेक करू शकता. कंट्रोल एफ दाबून तुमचं तुमचं नाव टाका, तुम्हाला लगेच तुमचं यादीत नाव आहे की नाही सापडेल. तर बघा मित्रांनो, आता ह्या तात्पुरती निवड यादी तर लवकर ह्या कॅन्डिडेटची डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन शक्यतो नोव्हेंबर एंडिंगमध्ये नाहीतर डिसेंबरमध्ये होणार मित्रांनो. तर डॉक्युमेंट रेडी ठेवा सर्व, एक पण डॉक्युमेंट मिस करू नका, जेणेकरून डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन दिवशी काही अडचण येणार नाही. सर्व डॉक्युमेंट तुम्ही कलेक्ट करून ठेवा आत्ताच. डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन कधी पण होऊ शकतं, डेट कधी पण डिक्लेअर होऊ शकते बघा. तर आता ही तात्पुरती निवड यादी क्रमांक दोन आहे बघा. तर सर्वांचं मनापासून अभिनंदन खूप खूप. तर व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.